नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा आपल्या चॅनल व्हिडिओमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत. आणि आता मी इलोय घुमडाई देवीच्या मंदिराकडे. तर तुमका मी आज दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये घुमडाई मंदिर. तर मालवणमधून कुंभारमठमध्ये एक डावीकडे वालास ना की या घुमडाई मंदिर आणि निसर्गाच्या छायेत असा वसलेला मंदिर. तर तुमका आज मी दाखवणार आहे घुमडाई मंदिर. तर त्याची पहिली या मंदिराची आख्यायिका अशी आहे की एक ब्राह्मण होतो आणि त्यांची गाय होती, ती एका विशिष्ट झाडाकडे ना पानं सोडत होती. तर खूप दिवस असा चालला होता आणि नंतर एक दिवस त्यांनी शोध घेत त्यांनी मग त्याच जागेवरती ती पाषाण मूर्ती भेटते. तर आपण ते आता तिथे जाऊन बघूया की घुमडाई देवीची मूर्ती कशी आहे आणि मंदिर कसं आहे आणि आजूबाजूचो परिसरसुद्धा लय भारी आहे, म्हणजे अप्रतिम असो निसर्गरम्य वातावरण आहे. बाजूक व्हाळ वगैरे असा, तर ओढो वगैरे आहे, तो पण मी तुमका दाखवते. चला तर मग बघूया घुमडाई देवीचं मंदिर. तर मंडळी मी गेलो पुढच्या वरच्या समोरच्या रस्त्यातून आणि ह्या तुम्ही बघू शकता घुमडाई देवीचं मंदिर. तर समोरून तुम्हाला मी एकदा दाखवतोय. तर मी आता मंदिराच्या समोरच आहे आणि समोर तुम्ही बघू शकता खूप सुंदर असा अप्रतिम असा मंदिर आहे. आणि मंदिराच्या आजूबाजूचा परिसर बघू शकतास, अप्रतिम असा निसर्गरम्य. तर पाठीमागून तुमका मी दाखवते माड वगैरे. तर मित्रांनो बघू शकतास इकडे अप्रतिम असा वातावरण आहे आणि इकडे माड वगैरे बघा, खूप सुंदर असा वातावरण आहे. आणि खाली मंदिराच्या बाजूक नाव हाय वगैरे आहे, तो पण मी तुमका दाखवतोय. तर पहिला आपण मंदिराच्या आतमध्ये जाऊया आणि बघूया की देवीची मूर्ती वगैरे कशी आहे. तर मी तुमका आता आतमध्ये घेऊन जातोय. आणि मंदिराचे तुमका मी आख्यायिका सांगितले की इकडे एक ब्राह्मण होते आणि त्यांची एक गाय होती, त्या विशिष्ट झाडाकडे पानं सोडायची दररोज. तर नंतर त्यांनी त्या व्यक्तीचा गावकऱ्यांनी शोध घेतला त्यांनी आणि त्यानंतरच तिकडे एक दगड भेटलो आणि नंतर तिकडे पाषाण मूर्ती स्थापन केली गेली. तर अशी या देवीची आख्यायिका आणि निसर्गाच्या छायेत अशी वसलेला एक मंदिर आहे. तर तुम्ही माझ्यासमोर बघू शकतास निसर्ग किती नटलेला मंदिराच्या बाजूक. तर आता आपण जाऊया मंदिराच्या आतमध्ये आणि मंदिर बघूया. तर मंदिराच्या बाजूक तुम्ही बघू शकतास किती अवडव्य जागा वगैरे स्पेस हा भरपूर आणि मंदिराचा बांधकाम पण अप्रतिम असा. तर आपण मी तुमका एकदा चारही बाजून दाखवतोय आणि व्हिडिओ जास्तीत जास्त दाखवण्याचा प्रयत्न करते मंदिराच्या आजूबाजू काय काय आता. तर निसर्ग तुम्ही बघू शकतास लांबूनच किती भारी असता, पण तुमका मी जवळून पण दाखवीन. पाणी वगैरे अजून वाहत असा.
तर मी आता मंदिराच्या बाजू गेलोय आणि बाजूक तुम्ही स्पेस बघू शकतास. तर मंदिरात भाविक वगैरे इले आहेत देवीच्या पाया पडाक. तर मंदिराच्या समोर तुम्ही बघू शकतास हे पहिले दीपमाळा, जे दोन दीपमाळा असत. तर इकडे जत्रा वगैरे असतात, सण वगैरे असतात, तेव्हा हे मस्तपैकी दीप सजवले जातात आणि दीप ठेवले जातात इकडे. तर आपण आता जाऊया मंदिराच्या आतमध्ये आणि आतमध्ये जाऊन तुमका मी देवीची मूर्ती दाखवतोय. तर मित्रांनो, मंदिराचं बांधकाम तुम्ही बघू शकता, अप्रतिम असा बांधकाम हा. आणि मंदिर बघा किती मोठा मंदिर हा, खूप आवड हवी असा भव्य मंदिर असा. आणि याचा काम श्री दत्ता सामंत यांनी केलेला असा. तर मंदिर बघू शकतास, अप्रतिम असा मंदिराचा बांधकाम. हे इकडे बाकडे वगैरे ठेवलेले आहेत. तर आता मी तुमका दाखवतोय देवीची मूर्ती कशी काय भेटली, म्हणजे स्वयंभू मूर्ती. तर मित्रमंडळी बघू शकतास तुम्ही माझ्यासमोर.
पण सांगा.
तर मित्रांनो, माझ्यासमोर बघू शकतास ही असा घुमडाई देवीची मूर्ती. तर सर्व मित्रमंडळी घुमडाई देवीचं दर्शन घ्यावा, तुमका मी जास्तीत जास्त दाखवण्याचा प्रयत्न करते. तर मूर्ती बघू शकतास अप्रतिम अशी असा. आणि मंदिराच्या भोवताली तुम्ही बघू शकतास खूप नारळाची आणि फोपीची झाडा वगैरे असत. तर बाहेरून तुमका मी एकदा परिसर दाखवते कसो हा तो. तर बघू शकतास मी आता एक प्रदक्षिणा मारते मंदिराच्या, म्हणजे देवीच्या पाषाणाच्या पाठीमागे. तर मी आता <clears throat> देवीच्या पाषाणाच्या पाठीमागे असे आणि भाविक भरपूर येतात. तर हळूहळू भाविक येतात थोड्या वेळात. तर मंदिराचा बांधकाम तुम्ही बघा, अप्रतिम असा असा स्लॅब टाईप, पण खूप अप्रतिम असा आणि निसर्गाच्या छायेत असा वसलेला मंदिर हा. तर इकडे ओटी वगैरे भरली जाता. तर आता मी जाते मंदिराच्या बाहेर आणि तुमका बाहेरचा परिसर दाखवतोय. तर ह्यो असा मंदिराचो सभागृह, तर इथे दशावतार नाटकं वगैरे केली जातात आणि खूप भव्य मोठं असं धैकालो वगैरे सादर केलं जाता. तर मंडळी आता मी तुमका मंदिराच्या बाहेरचो परिसर दाखवते आणि मंदिर दाखवते कसा दिसता ता. तर मंदिराच्या बाजूक तुम्ही बघू शकता हे नारळ खोपीचे झाडा वगैरे असतात. आणि या साईडने तुम्ही बघू शकता मंदिराचा बांधकाम, तर अप्रतिम कलर काम वगैरे बघू शकता, भारी वाटतं. आणि मंदिराच्या कळसाचा काम बघा एक नंबर हा. तर तुमका मी एकदा झूम करून दाखवते.
तर ह्या तुम्ही बघू शकतास मंदिराच्या कळसाचं काम आणि कोरीव काम वगैरे भरपूर आहे. वरती झेंडू पण आहे बघा, भगवा झेंडू. आणि वरती मंदिराकडे एक पोटमाळ वगैरे हा माळ वगैरे हा बघा, तिथे पण कौला वगैरे असत. या साईडने मंदिर बघूक लय भारी वाटतं बघा. तिकडे माड वगैरे जास्तीत जास्त आहेत मंदिराच्या आजूबाजू. तर मंदिराच्या आजूबाजू तुम्ही गेलास ना की तुमका नारळीची आणि फोपीची झाडं जास्तीत जास्त बघू भेटतली. तर आता मी तुमका दाखवते मंदिराच्या आजूबाजूचो भाग. तर मंदिर तुमका मी त्या साईडने पण दाखवते एकदा समोरून. त्या मंदिराच्या दीपमाळे बघा, लय अप्रतिम वाटतं बघूक. तर मंदिरासमोर ही एक विहीर हा, मोठी विहीर हा. त्या विहिरीत पाणी बघा किती निळासार पाणी हा आणि क्लीन पाणी हा. आता मंदिर तुम्हाला एकदा समोरून एकदा दाखवतोय. समोरही बघू शकता श्रीदेवी घुमडाई मंदिर. आणि वरती बघा गणपतीची मूर्ती हा. तर ह्या मंदिर बघून तुमका खारेपाटणचा कालभैरव मंदिर आठवतला, सेम असाच मंदिर हा. तर त्याची पण जी रचना केलेली आहे ना मंदिराची ती सेम अशीच हा. तर कोरीव काम अप्रतिम हा मंदिराचा. तर आता मी मंदिराच्या समोर येलोय आणि तुमका समोरून मंदिर दाखवतोय. तर मित्रांनो मंदिर तुमका कसं वाटतं या नक्कीच सांगा. आणि हो असं इकडे रंगमंच, तर इकडे पण नाटकं वगैरे होतात या रंगमंचावर. तर मित्रमंडळी आता मी तुमका दाखवतोय मंदिराच्या आजूबाजूचा परिसर, म्हणजे एक ब्रिज हा व्हाला आणि तुमका तो व्ह्यू दाखवतोय निसर्गरम्य असो. आणि लांबून पण दाखवते मंदिर कसा दिसता आता. तर मंदिराच्या तुम्ही बॅक साईडला बघितलंस ना मागे की पूर्ण तुमका ही फोपीची झाडं बघू गावतली, नारळ आणि फोपीची झाडं असत. तर समोर पण बघू शकतास मंदिराच्या भरपूर माड वगैरे होत आणि रस्तो वगैरे मस्त वेगळे केलेलो मंदिराकडे येऊ. आणि हिरवळ बघा, तर तुमका येताना असं वाटलं की तुम्ही कुठल्या तरी दरीत वगैरे येतास आणि अप्रतिम असो निसर्गाचो साक्षात्कार तुमका बघूक गावतलो. तर कोकणातील मंदिर ही असेच अप्रतिम मंदिर आहेत. आणि ह्या एक मंदिर असा की तिथे शांतता मंदिराकडे. तर काही मंदिरं अशी आहेत ना की तिथे शांतता आणि तिथेच देवतत्व आणलं जातं. तर मंदिरं ही अशीच पाहिजेत की शांत ठिकाणी पाहिजे, जिथे आवाज वगैरे असता कामा नये. तर मी आता इले मंदिराच्या बाजूक व्हाळा, तिकडे तुमका व्हाळ दाखवतोय मी आणि व्ह्यू दाखवतोय. अप्रतिम असो व्ह्यू हा, तुमका नक्कीच आवडतलो आणि नक्कीच व्हिजिट करा या मंदिराकडे आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून पर्यटकांका पण समजत की ह्या मंदिर एका निसर्गाच्या छायेत वसलेलं मंदिर हा. आता माझ्यासमोर तुम्ही बघू शकतास ह्यो व्हाळ आणि हो असो ब्रिज हा आणि फोपीची झाडा बघू शकतास, अप्रतिम वगैरे असत. तर आता मी त्या ब्रिजवरनं जाते आणि तुमका व्हाळाचो व्ह्यू दाखवतोय. तर व्हाळात पाणी वगैरे असा अप्रतिम. तर मी आता त्या ब्रिजवर इलोय आणि ब्रिजवरनं तुमका मी व्ह्यू दाखवतोय बघा. तर फोटोशूटसाठी पण अप्रतिम अशी जागा आणि ही जागा ना तुमका पावसात वगैरे लई भारी वाटतली अजून. तर या साईडला बघा ह्यो व्हाळ असा आणि व्हाळात अजूनही पाणी हा. जानेवारी महिनो इलो तरी अजूनही व्हाळात पाणी हा. तर ह्या ओढ्यात पाणी बघा. तर अजून तुमका पुढे दाखवते फोपीची बाग. तर ही बघा खूप अशी गच्च अशी भरलेली फोपीची बाग हा. त्यात नारळ पण असत, म्हणजे माड पण असत, माडाची झाडं पण आहेत. ही बघू शकतास. आणि व्हाळ बघा. तर तुमका मी व्हाळ वगैरे पूर्ण फिरवतोय बाजूसून आणि तो ब्रिज तुमका लय आवडतलो आणि इकडे फोटोशूट तर अप्रतिम होताला इकडे. तर माका तर मंदिर बघूनच गुगल मॅपला बघितले तेव्हाच माका आवडला आणि नंतर मी ठरवले की जायचं त्या मंदिरात व्हिजिट करू. तर आज मी इकडे व्हिजिट करू गेलो आणि मंदिर तर अप्रतिम आहे आणि आजूबाजूचा परिसर पण लय भारी आहे, खूप शांत असो आणि निसर्गाच्या छायेत आहे मंदिर, त्याच्यामुळे अजून भारी वाटलं. तर आता मी तुमका समोर घेऊन जाते आणि समोर एकदा दाखवतोय कसं अजून व्हाळा खाली दाखवत. तर मंडळी मी आता तुमका दाखवतोय ब्रिजच्या खालचं व्ह्यू म्हणजे व्हाळाचं व्ह्यू आणि समोर एक ब्रिज आहे अजून एक, तर तो पण मी तुमका दाखवतोय आता. तर चला चला मी जाते बाजूकच, व्हाळाच्या बाजूकच असे. तर बघू शकतास अप्रतिम असो हिरवगार असो निसर्ग आणि समोरून तुमका एकदा ब्रिज दाखवतोय, ज्या ब्रिजवरनं मी आता खाली उतरलोय ते बघा ब्रिज आणि इकडे रस्तो पण हा. तर आता मी जातो या साईडला, या साईडला रस्तो वगैरे हा. तर वाहत पाणी बघा, क्लीन पाणी हा. तर आता मी सरळ जातोय व्हाळाकडे पुढच्या ब्रिज जवळ आणि तुमका आजूबाजू नजारा दाखवतोय.
तर मंडळी आता मी ब्रिजच्या जवळ इलोय, आसपास म्हणजे समोरून चालत इलोय आणि इकडे थोडाफार मध्ये पाणी थोडाफार कमी आहे आणि या साईडला पाणी तुम्ही बघू शकतास भरपूर पाणी आहे आणि बाजूक वाडी पण असा. तर आजूबाजू घरासुद्धा असत. तर या साईडला मी आता ब्रिज जवळ जातोय, समोर काय काय बघू घ्यावं जाता बघूया. तर या साईडला तुम्ही गेलास की वाडीत चौक यांच्या वाट वगैरे असा म्हणजे परडी वगैरे असत. तर ही बघू शकतास नारळाची आणि फोपीची बाग असा या साईडला आणि समोर वाटतं बंधारो घातलेलो पिशवे वगैरे दिसतात. तर ह्यो नजारो अप्रतिम वाटतं बघूक, त्या ब्रिज बघायलाही भारी वाटतं. आणि समोर वाडी असा म्हणजे आजूबाजू घरा वगैरे असत आणि तिकडे पाणी साचवलेला त्याच्यामुळे तुमका पाणी कमी दिसतलं. तर ह्यो निसर्ग तुमका कसं वाटतं नक्कीच सांगा मंदिराच्या आजूबाजूचो आणि कमेंटमध्ये नक्कीच सांगा व्हिडिओ कसं वाटता. तर मंडळी व्हिडिओ तुमका कसं वाटतं नक्कीच आमका कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईकसुद्धा करा आणि ह्या घुमडाई देवी मंदिर तुमका कसा वाटला नक्कीच आमका कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करून ना जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा, म्हणजे पर्यटकांका समजात की कोकणाच्या निसर्गाच्या छायेत असा मंदिर या वसलेला असा आणि असा या मंदिराक ना तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूया असेच नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय.